सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती दिसतंय महाराष्ट्र वन विभाग भरती 2025 वनरक्षक, लेखापाल, सर्वेक्षक भरती वरती 19 नोव्हेंबरला मोठी आढावा बैठक होणार आहे आणि त्यामध्ये पेसा आणि नॉन पेसाची पदं किती आहेत ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. जी 19/11/2025ला VCद्वारे जी बैठक बोलावण्यात आलेली आहे त्यामध्ये किती रिक्त पदं आहेत, किती भरलेली पदं आहेत आणि मागणीपत्र कशा पद्धतीने आलेले आहेत किंवा कोणती पदं येणार आहेत, कोणत्या वन विभागामध्ये जास्त पदं आहेत, या बाबतीमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण त्या व्हिडिओला थेट सुरुवात करूया. मित्रांनो, प्रधान मुख्य वनसंरक्षक महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालय येथून मुख्य वनसंरक्षक सर्व जे काही आहेत त्यांना या ठिकाणी हे पत्र ईमेलद्वारे त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. विषय हा आहे की भरती प्रक्रियेसंदर्भात आढावा बैठक आणि हे पत्र जे आहे ते दिनांक 12/11/2025चं आहे. तर वनसंरक्षक बाबत जी पदं आहेत त्या बाबतीमध्ये नवीन भरती प्रक्रियेमध्ये किती पदं येतात त्या बाबतीमध्ये आढावा घेण्यासाठी ही बैठक महत्त्वपूर्ण लावली गेलेली आहे. ही बैठक जी आहे ही बैठक उद्या म्हणजे 19/11/2025 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे होणार आहे आणि या बैठकीमध्ये क्लास 3 आणि क्लास 4 आणि क्लास 2 अराजपत्रित असे बाबतीमध्ये ज्या सूचना दिलेल्या आहेत आणि आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनाचा 150 दिवसांचा जो काही प्रोग्राम आहे त्यामध्ये लवकरात लवकर भरती प्रक्रिया करण्यासाठी जे काही वनरक्षक आहे, लेखापाल आहे व सर्वेक्षक पदाच्या बिंदू नामावल्या मंजूर करून घेऊन मागणीपत्र कार्यालयाला सादर करायचं आहे. त्याची प्रगती दिसून येत नाही आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखालील मीटिंगमध्ये सूचना केलेल्या आहेत विभागांना आणि तरीही बिंदू नामावल्या तपासल्या गेलेल्या नाही आहेत. तसं मागणीपत्र आम्हाला प्राप्त झालेलं नाही आणि म्हणून या बाबतीमध्ये 19 तारखेला सकाळी 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे ही बैठक होणार आहे. आता या बैठकीमध्ये कुठल्या कुठल्या विषयावरती चर्चा होणार आहे तर वनरक्षक भरती प्रक्रिया 2025 जी राबवली जाणार आहे त्याचं मागणीपत्र कार्यालयात सादर करायचं आहे. त्यामध्ये वनवृत्त विभाग, पदाचे नाव, मंजूर पदं, त्यानंतर जी काही भरलेली पदं आहेत.
ती, त्यानंतर रिक्त पदं, त्यामध्ये पेसाची पदं किती, नॉन पेसाची किती आणि दोन्ही मिळून एकूण किती, बिंदुनामावली प्रमाणित आहे किंवा काय, म्हणजे बिंदुनामावली तपासलेली आहे का आणि मागणीपत्र या कार्यालयात सादर केलेलं आहे का, अशा वृत्तामध्ये ती माहिती काय करायची आहे, सादर करायची आहे. आता यामध्ये दुसरं पद आहे सर्वेक्षक, त्याचीही मागणी द्यायची आहे. त्यानंतर लेखापाल भरती 2025, कारण वनरक्षक, सर्वेक्षक आणि लेखापाल या तिघांची भरती प्रक्रिया करायची आहे आणि त्यामध्ये त्या विभागाचं, त्या पदाचं नाव, मंजूर पद, भरलेली पदं किती, रिक्त पदं किती, बिंदुनामावली प्रमाणित केलेली आहे का, म्हणजे तपासलेली आहे का आणि मागणीपत्र या कार्यालयात सादर केलेलं आहे का, तो दिनांक कळवायचा आहे. तर यामध्ये जिल्हा निवड समितीकडून भरावयाची पदं किती, ती एक माहिती या ठिकाणी द्यायचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे, मी मगाशीच त्याचा उल्लेख केला की मुख्यमंत्री महोदय यांच्या 150 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत अनुकंपा नियुक्ती देण्याबाबत जो काही कार्यक्रम आहे तो राबवला गेला आहे का, आणि त्यामध्ये अनुकंपा धारकांमधून 20% नुसार येणारी पदं किती, त्यामध्ये जिल्हाधिकारी यांना सादर केले आहेत का कसं, आणि त्यांना आदेश दिलेले आहेत त्या उमेदवारांची संख्या, क्लास 3 आणि क्लास 4चं हे ऋषिकेश रंजन साहेब अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक यांनी या ठिकाणी माहिती मागवलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये बैठक होणार आहे. आता यामध्ये विषय 1, 2 आणि 3 म्हणजे वनसंरक्षक, वनरक्षक, सर्वेक्षक आणि लेखापाल, तर या पदांबाबत बघा, वनरक्षक, सर्वेक्षक आणि लेखापाल या 3 पदांच्या बाबतीमध्ये ही PDF आहे. यामध्ये वनरक्षक नागपूर विभागामध्ये 1700 मंजूर पदं आहेत वनरक्षकांची, त्यामध्ये 1600 भरलेली आहेत, पेसामध्ये 0 आहेत आणि नॉन पेसामध्ये 100 पदं ही आजही रिक्त आहेत. त्यामध्ये वर्धा, भंडारा व गोंदिया प्रलंबित आहे, असं म्हणजे 100 पदं ही त्या ठिकाणी नागपूर विभागात आहेत जी आत्ता रिक्त आहेत. सर्वेक्षकमध्ये 27 पदं मंजूर आहेत, त्यापैकी भरलेली 22 आहेत, सध्या 5 रिक्त आहेत. लेखापालांच्या बाबतीमध्ये सुद्धा सेम आहे, 26 पदं ही मंजूर पदं आहेत, त्यापैकी भरलेली 26 आहेत आणि रिक्त पदं त्यांनी इथं 5 दाखवलेली आहेत, पण प्रमाणित केलेली जी पदं आहेत ती 1/9/2024ची आहेत आणि त्यामुळे 5 रिक्त पदांमध्ये संभाव्य रिक्त होणारे एक पद समाविष्ट करण्यात आलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघा, वनरक्षक 642 पदं मंजूर आहेत, भरलेली पदं 580 आहेत. त्यामध्ये पेसाची 4 पदं आहेत, पेसाची 4 पदं आहेत आणि 58 पदं ही नॉन पेसाची आहेत. अशी एकूण 62 पदं ही रिक्त आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी काय बिंदू नामावलीच्या बाबतीमध्ये कार्यवाही सुरू आहे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. सर्वेक्षकाच्या बाबतीमध्ये 9 पदं ही चंद्रपूर विभागामध्ये मंजूर आहेत, त्यामध्ये 3 पदं भरलेली आहेत, 6 रिक्त आहेत. बिंदू नामावलीचं काम सुरू आहे. लेखापाल पदाबाबतीत 12 पदं ही मंजूर आहेत, 10 भरलेले आहेत, 2 पदं रिक्त आहेत. बिंदू नामावली कार्यवाही सुरू आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये वनरक्षकांच्या बाबतीमध्ये 979 पदं ही मंजूर आहेत, पैकी 899 भरलेले आहेत. 61 पदं ही गडचिरोलीमध्ये वनरक्षकांची रिक्त आहेत आणि 19 पदं ही नॉन पेसामध्ये आहेत. अशी 80 पदं ही रिक्त आहेत सद्यस्थितीमध्ये आणि कार्यवाही बिंदू नामावलीची सुरू आहे. सर्वेक्षकांबाबत 12 पदं भरलेले आहेत, 9 त्या ठिकाणी 12 मंजूर पदं आहेत, 9 भरलेले आहेत, 3 पदं रिक्त आहेत. आणि लेखापालांमध्ये 20 पदं मंजूर आहेत, 17 भरलेले आहेत, 3 खाली आहेत आणि या तिघही पदांच्या बिंदू नामावलीबाबत कार्यवाही सुरू आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा सेम वनरक्षकमध्ये 992 पदं मंजूर आहेत, 925 भरलेले आहेत. 56 पदं ही पेसात येतात, 11 पदं ही नॉन पेसात, अशी 67 पदं रिक्त आहेत. पेसा क्षेत्रात 83 पदं अतिरिक्त भरलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे अमरावतीमध्ये तो प्रॉब्लेम आहे. सर्वेक्षकबाबत 23 पदं ही मंजूर आहेत, 19 भरलेले आहेत, 4 रिक्त आहेत. त्यानंतर लेखापालमध्ये 19 पदं मंजूर आहेत, 64 भरलेले आहेत, 5 रिक्त आहेत. आणि 6/4/2025 रोजी त्या ठिकाणी बिंदू नामावली काय झालेली आहे, तपासलेली आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघा वनरक्षकांची 661 पदं ही मंजूर आहेत, पैकी 598 पदं भरलेली आहेत, 11 पदं ही पेसात रिक्त आहेत, 57 पदं ही नॉन पेसात, अशी 68 पदं ही रिक्त आहेत. कार्यवाही सुरू आहे बिंदू नामावलीची. सर्वेक्षक बाबत 10 पदं मंजूर आहेत, 8 भरलेले आहेत, 2 खाली आहेत. लेखापाल बाबत 14 पदं ही भरलेली आहेत, 14 पदं ही मंजूर आहेत, 11 भरलेले आहेत, 3 खाली आहेत आणि बिंदू नामावलीची तीनही पदांबाबत कार्यवाही सुरू आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये वनरक्षकांच्या बाबतीमध्ये 782 पदं ही मंजूर आहेत, 773 भरलेले आहेत, पेसातली 3 आणि नॉन पेशातली 6 अशी एकूण 9 खाली आहेत. पण सदर पदे अनुकंपा व आंतरवृत्तीय बदलीने भरण्यात येणार आहेत, त्यामुळे ह्या पदांची जाहिराती येतील का प्रश्नचिन्ह आहे आणि बिंदुनामावली कार्यवाही सुरू आहे. सर्वेक्षकांच्या बाबतीमध्ये 24 पदं मंजूर, 21 भरलेले आहेत, 3 खाली आहेत. लेखापालमध्ये 16च्या 16 भरलेली आहेत, मंजुरी तेवढीच आहेत, त्यामुळे कोणतंही पद तिथे रिक्त नाही आहे. धुळे वन विभागामध्ये वनरक्षकांची 738 पदं ही त्या ठिकाणी मंजूर आहेत, 682 भरलेले आहेत, 49 पदं ही पेसामध्ये आहेत, 7 पदं ही नॉन पेशात, अशी 56 पदं ही या ठिकाणी रिक्त आहेत. सर्वेक्षकमध्ये 13च्या 13 भरलेले आहेत आणि लेखापालमध्ये 3 पदं खाली आहेत. नाशिक वन विभागामध्ये वनरक्षकांची 603 पदं मंजूर आहेत, 603च्या 603 भरलेले आहेत, त्यामुळे वनरक्षक नाशिकमध्ये पदभरतीसाठी पदच उपलब्ध नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सर्वेक्षकमध्ये 1 पद खाली आहे आणि लेखापालमध्ये 2 पदं खाली आहेत, मात्र लेखापाल बिंदू नामावली तपासलेली आहे. पुणेमध्ये सुद्धा 391 पदं ही वनरक्षकांची मंजूर आहेत, 384 भरलेले आहेत, 1 पद पेसाचं खाली आहे, 6 पद नॉन पेसाचं खाली आहेत, अशी 7 पदं खाली आहेत. पण त्यांचं म्हणणं आहे की 3 पदांकरिता आंतरवृत्तीय बदलीची NOC दिली आहे, 3 पदे पुनर्स्थापनासाठी प्रस्तावित आहे, म्हणजे याच्यातून 3 कमी होतील. सर्वेक्षकमध्ये 7 पदं खाली आहेत, लेखापालमध्ये 1 पद खाली आहे. पण सर्वेक्षक 7 पदांमध्ये 1 पद 2023च्या भरतीमध्ये न्यायालयीन प्रकरणामुळे आता नियुक्ती देण्याची कार्यवाही सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ठाण्यामध्ये पेसाची वनरक्षकांची 78 पदं खाली आहेत, नॉन पेशात 35 खाली आहेत, अशी 113 पदं ही ठाणा वनविभागामध्ये आहेत. सर्वेक्षकमध्ये 1 पद खाली आहे आणि लेखापालमध्ये 12 आणि त्यांच्या बिंदू नामावलीची कार्यवाही सुरू आहे. कोल्हापूरमध्ये नॉन पेसाची 46 पदं ही त्या ठिकाणी खाली आहेत, सर्वेक्षकाची 5 आणि लेखापालची 5 पदं ही खाली आहेत, त्यांची कार्यवाही सुरू आहे बिंदू नामावलीच्या बाबतीमध्ये. नागपूर विभागामध्ये लेखापालाची 15च्या 15 पदं भरलेली आहेत आणि सध्या 2 पदं राजीनाम्यामुळे रिक्त झालेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे एकंदरीत मित्रांनो काय तर वनरक्षकांमध्ये पेसा क्षेत्रातील जी काही पदं आहेत ती पदं या ठिकाणी 263 खाली आहेत. त्यानंतर नॉन पेसा क्षेत्रातील 345 आहेत. अशी एकूण 608 पदं ही वनरक्षकांची आत्ता इन महाराष्ट्रामध्ये खाली आहेत, सर्वेक्षकांची 44 पदं खाली आहेत आणि लेखापालाची 38. तर अशा पद्धतीने ही जी PDF आपल्याकडे आहे त्यामध्ये वनरक्षक, सर्वेक्षक व लेखापाल पदभरती 2025मध्ये कोणत्या कोणत्या वन विभागामध्ये कशी कशी पदं रिक्त आहेत, त्यांनी या रिक्त पदांच्या मागणीनुसार काय करायचे आहे, त्या विभागातील रिक्त पदं तपासून पुन्हा बिंदुनामावल्या एकदा तपासल्या की त्या ठिकाणी मागणीपत्र सादर करायचं आहे वनसंरक्षकांना आणि मग त्यानुसार ती भरती प्रक्रिया 2025 होणार आहे. त्यामुळे ज्याला वनरक्षक म्हणून, सर्वेक्षक म्हणून आणि लेखापाल म्हणून या पदभरतीत उतरायचं आहे त्यांनी आत्तापासूनच तयारी करणं फार अत्यंत गरजेचं आहे. कुठल्याही क्षणी ही भरती होईल, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी 150 दिवसांचा जो कार्यक्रम विहित घोषित केलेला आहे त्यामध्ये त्यानुसार ही पदं भरली जाणार आहेत आणि त्यामुळे ज्यांना वनरक्षक, सर्वेक्षक आणि लेखापाल पदभरतीमध्ये लागायचं आहे त्यांनी यामध्ये लक्ष द्या. तर एकंदरीत मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 19/11/2025ला म्हणजे उद्या जी सकाळी 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक ठेवलेली आहे त्यामध्ये ही जी माहिती दिलेली आहे, बिंदू नामावली तपासलेली आहे किंवा नाही ती माहिती मागवलेली आहे आणि मागणीपत्र जर बिंदू नामावली तपासलेलं असेल तर मागणीपत्र दिलेलं आहे का, तर या बाबतीमध्ये ती उद्या आढावा घेतला जाणार आहे आणि त्यानुसार वनरक्षक, सर्वेक्षक आणि लेखापाल भरती प्रक्रिया 2025 लवकरात लवकर त्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते. कामाला लागा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. भेटूया जोहार, जय संविधान.